काय साहेब?
आणखीन एक आहे.
KMT ना?
हा, KM. आणखीन एक गटरी आणि रस्त्याचा ओपन पेस आहे, तो संध्याकाळी दादांच्या
ए दत्ता, दत्ता.
अगोदरची बस का बंद झाली सांगू का?
गटरीचा आणि ओपन पेस.
असं नाव दिलं, ते जाधवांनी विरोध केला. आमचे जे जीवबानांना जाधव आहेत ना, त्यांनी विरोध केला, त्यामुळे बस थांबली. तर तुम्ही बसला जीवबानांना जाधवच असं नाव द्या आणि बस चालू.
ठीक ठीक.
आणि आमच्या इथं ओपन पेस पण आहे.
पत्र तयार करून घ्या बसची मागणी नाही.
ओपन पेस आहे.
ते नाव फेमस आहे, जीवबानाना जाधव.
जीवबानाना जाधव पार्क.
नाही, कदाचित बसेस नाही, कमी आहे.
पूर्वीपासून.
70 बसेस तर रिपेअरला बंद आहे.
सकाळी संध्याकाळी 3 तरी सोडा.
आमच्या आता नवीन इलेक्ट्रिक बसेस आता येतात आपल्या, 150 बसेस येतात, त्यातले एक चालू
तुम्ही आणल्यातच घ्या.
नाही साहेब, दोन मिनिट.
बोर्ड जीवबानाना पाहिजे.
कळंब्याकडनं ज्या बसेस येतात कळंब्याला, त्या बसेस इकडून फिरून आपटेनगरवरनं जावा म्हणून, आणि आपटेनगर जिकडे साने गुरुजींना येणाऱ्या बसेस कळंब्याकडून फिरून असे जावा म्हणून सांगा.
जाऊ शकतात.
बसची गरज लागत नाही. तो रूट पूर्वी होता तसा, तो बंद केला त्यांनी.
मी बघतो, मी बघतो.
बंद केला.
आणखीन एक ओपन पेस आहे आमचा.
ओपन रस्त्यांचा तो दादांच्याकडे संध्याकाळी देतो.
ए दादा, फोटो घ्या.
फक्त सह्या बाकी राहिल्या सगळ्यांच्या.
मी साहेब जाऊन आलोय की आपला JCB उद्या लावणार आहे.
खूप मोठं ओपन
महिलांना साफ करून LED लावून देतो.
ठीक, करून देतो, काय काळजी करू नका.
प्रभाग क्रमांक 20मध्ये आज कोल्हापूरचं एक धडाडीचं नेतृत्व म्हणून म्हटलं जातं, खासदार dhananjay MAHADIK साहेब यांच्या आपण खास प्रतिक्रिया घेतो आहे आणि आजची खरंच ही प्रतिक्रिया खास होणार आहे, कारण त्याचा माझा पहिलाच प्रश्न असणार आहे की प्रभाग क्रमांक 20मध्ये राजू दिंडोर्ले साहेबांची दिशा हा एक चर्चेचा विषय ठरला आहे, त्याचा आज हिंट आपल्याला मिळते का हे तपासतोय आपण.
हे पहा, आज तुळजाभवानी आपटेनगर प्रभागातील आमचे एक तरुण सहकारी आणि इथले कर्तव्यदक्ष नगरसेवक rajudindorle यांनी एक अद्भुत काम केलं आहे, ते पाहण्यासाठी मी आलेलो आहे. या आपटेनगर प्रभागातील एक अनेक वर्ष अशीच पडून असलेली जमीन त्यांनी महापालिकेकडून, त्यांचे एक ट्रस्ट आहे स्वराज ट्रस्ट म्हणून, आणि या ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी स्वतःच्या खर्चातून म्हणजे खिशातून त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ, आनंदराव दिंडोर्ले हे त्यांचे वडील होते, त्यांच्या स्मरणार्थ एक भव्य आणि दिव्य असं एक सांस्कृतिक हॉल इथं निर्माण केलेला आहे. मला वाटतं कोल्हापूर शहरामध्ये महापालिका हद्दीमध्ये एक 200-300 तरी अशा पद्धतीचे महापालिकेच्या जागा आहेत जिथं छोटे मोठे हॉल कार्यालय झाले, परंतु सर्वात भव्य हा हॉल झालेला आहे इथं आता आल्यानंतर पाहायला मिळतं आहे. या हॉलच्या माध्यमातून या प्रभागामध्ये अनेक प्रकारची उपक्रम घेण्याचा त्यांचा मानस आहे. म्हणजे महिलांच्यासाठी, बचत गटांसाठी काही शिबिरं घ्यायची असतील, मार्गदर्शन शिबिरं, विद्यार्थ्यांसाठी शिबिरं घ्यायची असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी योगा वर्ग घ्यायचे असतील, लहान मुलांसाठी संस्कार वर्ग असेल, रक्तदान शिबिर असेल, हे त्यांच्या ट्रस्टच्या वतीनं सगळं सुरूच आहे. यापूर्वी चालू होतं, आणखीन मोठ्या प्रमाणात करण्याच्या दृष्टिकोनातून याचा वापर होणार आहे. आरोग्य शिबिर आहेत किंवा तुमच्या आधार कार्डसारखे, KYC सारखे काही कॅम्प असतात, रेशन कार्डचे कॅम्प असतात, या सगळ्यासाठी या म्हणजे या 4-5 प्रभागामध्ये एक उत्तम सोय त्यांनी स्वतःच्या खर्चातून निर्माण केलेली आहे. आता या अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे, 8-10 दिवसामध्ये त्याचं उद्घाटनही करायचं आहे असा मानस त्यांचा आहे. आणि मला इथं आल्यानंतर विशेष आनंद होतो आहे, एक सुंदर वास्तू इथं उभा राहते, किरकोळ कामं राहिलेले आहेत आणि भविष्यात या सभागृहाचा छोटे मोठे या परिसरामध्ये काही लग्नकार्य असतील, वाढदिवस असतील, असे काही छोटे घरगुती कार्य, हे सगळे छोटे छोटे प्लॉट आहेत, छोटे घर आहेत, मग तिथे घरामध्ये कार्यक्रम करता येत नाहीत किंवा कॉलनीत कार्यक्रम करण्यासाठी व्यवस्था नाही, तर त्यासाठी सुद्धा अल्प दरामध्ये हे सगळं इथं उपलब्ध करून देत आहेत. भांडी त्यांनी आणलेली आहेत, बेंचेस, टेबल, खुर्च्या, साऊंड सिस्टीम, सगळं सगळं त्यांनी आता इथं व्यवस्था केलेली आहे. त्याचा फार मोठा लाभ या चारही वॉर्डमध्ये म्हणजे या 20 नंबर प्रभागाला चांगल्या पद्धतीने होईल याचा मला विश्वास आहे.
नाही, मूळ मुद्दा असा आहे की पत्रकार म्हणून आम्हाला एक आणि प्रभाग क्रमांक 20ला फार मोठी उत्सुकता आहे. त्या प्रश्नासाठी तुमचा सडनली दौरा आहे, म्हणजे तो सडनली असावा असं मला तर वाटत नाही वैयक्तिक मीडियाचा प्रतिनिधी म्हणून, तर त्याच्यामागं ते कारण असावं.
हे पहा, हे 20 नंबर प्रभाग जो आहे हा दक्षिण मतदारसंघामध्ये आहे. दक्षिण मतदारसंघ हा पूर्वी मी इथं निवडणूक लढलेलो आहे, amal mahadik पूर्वी आमदार होते, पुन्हा मध्यंतरी गॅप पडला, आता परत सन्मान्य amal mahadik हे इथले आमदार आहेत. या दक्षिण मतदारसंघावर आमचं विशेष प्रेम आहे आणि या दक्षिण मतदारसंघातल्या लोकांचे आमच्यावर विशेष प्रेम आहे. नव्यानं जे आता प्रभाग रचना सगळ्या झालेल्या आहेत यामध्ये बरेच प्रभाग आता वेगवेगळे झाले आणि 4चा प्रभाग झालेला आहे.
हा प्रभाग जो आहे हा 5चा प्रभाग झाला आहे, बाकी सगळे 4चे झालेले आहेत. तर या प्रभागामध्ये राजू दिंडोर्लेंसारखा एक सक्षम नगरसेवक ऑलरेडी इथं काम करतायत, एस्टॅब्लिश्ड आहेत, जनमत चांगलं आहे, लोकमत चांगलं आहे आणि आम्ही त्यांना जाऊन विनंती केलेली आहे. ते manse चे इथले प्रमुख पदाधिकारी आहेत, परंतु तुम्ही भाजपमध्ये यावं, या भाजपमध्ये तुमच्या येण्यानं तुमच्या कार्यालाही भविष्यात चांगलं बळ मिळेल आणि आमच्या दक्षिण मतदारसंघामध्येही जी काय आमची कामं चालू आहेत किंवा भविष्यात काही विकासाच्या दिशा चालू आहेत त्यासाठी त्यांचं चांगलं बळ मिळेल. तुम्ही आता बघितलं हा रस्ता अनेक वर्ष प्रलंबित होता. amal mahadik आता 17 करोड रुपये त्याच्यावर लावलेले आहेत आणि अशी प्रशस्त रस्ता होतोय. दक्षिणमध्ये परिपूर्ण विकास, सर्वांगीण विकास सुरू आहे. यामध्ये राजू दिंडोर्लेंसारखे तरुण चेहरे आम्हाला आमच्यासोबत पाहिजेत अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्यांच्या घरामध्ये चर्चा झालेली आहे आणि लवकरच मला अपेक्षित आहे की ते भारतीय जनता पार्टीमध्ये ते प्रवेश करतील आणि त्यांचा आम्ही सगळेजण इथं बरेच भाजपचे पदाधिकारी आलेले आहेत, आम्ही सन्मानानं आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत.
धन्यवाद. आपण हाच प्रश्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून परवा 2 दिवसापूर्वी सर्व जनतेला दिला होता आणि त्याला लाखोमध्ये व्ह्यूज आलेले आहेत आणि या जनतेच्या प्रश्नाचं थोडक्यात उत्तरही मिळालं आहे साहेबांच्याकडून. आता तुमची प्रतिक्रिया याच्यावर काय असावी?
आमची प्रतिक्रिया देतो नंतर.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.
प्रतिक्रिया काय सगळे साहेब बोलले ना.
ओके.
अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यासाठी पाहत रहा Lokmanya news digital media channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.